मराठी वाक्प्रचार, अर्थ व वाक्यात उपयोग. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाक्प्रचार, त्यांचे अर्थ व वाक्यात उपयोग पाहणार आहोत. कबूल करणे, मान्य करणे. पोलिसांचा हात पडताच चोरांनी चोरी केल्याचे कबूल केले. धूम ठोकणे, पळून जाणे. उंदराने मांजरीला पाहताच उंदराने धूम ठोकली. भरारी घेणे, झेप घेणे. रामरावांनी दुग्ध व्यवसायात मोठी भरारी घेतली. फस्त करणे, सगळे खाऊन संपवणे. नाना काकांच्या शेतातील भाताचे पीक उंदरांनी फस्त केले. निगा राखणे, काळजी घेणे. अंगणवाडीतील बाई लहान मुलांची खूप निगा राखतात. माहिती संकलन व निर्मिती श्री मुंडे SR, Suyash विद्यालय, बार्शी. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद.